Nashik पदवीधर मतदारसंघात एकनाथ शिंदेंच्या सभेनंतर पैशांचा सुषमा अंधारेंचा आरोप, शिंदे गटाने आरोप फेटाळले. कोणत्याही माणसाला एंटरटेन करू नका, हाकेंचं नाव न घेता जरांगेंना टोला. मराठा आणि कुणबी एक नाही, मुस्लिम समाजाकडे धर्म पाहून पाहिलं जातं, जरांगेंचं वक्तव्य. मुस्लिमांनाही ओबीसी मधून आरक्षण द्या, मनोज जरांगेंची नवी मागणी. सरकारला तेरा जुलैचा अल्टिमेटम कायम. रिक्षा चालकांचं उद्या राज्यभर आंदोलन, विलंब शुल्काच्या निर्णयाविरोधामध्ये आक्रमक पवित्रा. चाळीसगावमध्ये शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्याकडून भाजप आमदार मंगेश चव्हाण यांनी जीवे मारण्याची धमकी, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. नांदेडमध्ये भाजपच्या चिंतन बैठकीत कार्यकर्त्यांचा गोंधळ, लोकसभेच्या पराभवानंतरही अंतर्गत वाद चव्हाट्यावर. गुजरातमध्ये राजकोटमधील विद्यार्थ्यांचे नीट यूजी फेरपरीक्षेविरोधामध्ये आंदोलन, विद्यार्थ्यांसह पालकांचाही फेरपरीक्षेला विरोध. पुणे सोलापूर महामार्गावर एसटी बसचा अपघात, वीस ते पंचवीस जण जखमी, जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार. कांदिवलीच्या पोईसर परिसरामध्ये शिकाऊ कार चालकाने चौघांना उडवलं, एका महिलेचा मृत्यू, तिघांवर उपचार सुरू. ब्रेकऐवजी एस्केलेटर दाबल्यामुळे अपघात. अरुणाचल प्रदेशमध्ये अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस, पुरात घराचं आणि वाहनांचं मोठं नुकसान.